आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आज सहा ऑगस्ट रोजी सातशे पंच्याण्णव रुपयांनी कमी झाले. सोने खरेदी करणाऱ्यांसाठी नक्कीच ही महत्त्वाची माहिती असेल. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आज सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सातशे पंच्याण्णव रुपयांनी कमी झाले. पुढे आपण सविस्तर भाव पाहूया. बावीस कॅरेट सोन्याचे भाव आता आपण पाहूया. यामध्ये सहा ऑगस्ट रोजी एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार तीनशे बारा रुपये व दहा ग्रॅमसाठी बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत त्रेसष्ट हजार एकशे सोळा रुपये. त्यानंतर आपण पुढे पाहूया चोवीस कॅरेट सोन्याचे भाव. सहा ऑगस्ट रोजी एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार आठशे नव्वद रुपये व दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत अडुसष्ट हजार नऊशे चार रुपये. त्यानंतर चांदीचा भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतेचा चांदीचा भाव हा सहा ऑगस्ट रोजी आहे अठ्ठ्याहत्तर हजार चारशे चौवेचाळीस रुपये. एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचा भाव आहे रुपये अठ्ठ्याहत्तर हजार चारशे चौवेचाळीस रुपये. आता आपण सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा सोन्याचा भाव सविस्तर पाहणार आहोत. शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचा भाव असेल नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे सोने आहे अडुसष्ट हजार नऊशे चार रुपयांचे, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे अडुसष्ट हजार सहाशे अठ्ठावीस रुपयांचे, नऊशे सोळा शुद्धतेचं सोनं आहे त्रेसष्ट हजार एकशे सोळा रुपयांचे, सातशे पन्नास शुद्धतेचं सोनं आहे एकावन्न हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपयांचे, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचं सोनं आहे चाळीस हजार तीनशे नऊ रुपयांचे, नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे अठ्ठ्याहत्तर हजार चारशे चौवेचाळीस रुपयांची. मागील काही दिवसांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व रोजचे सोन्याचे भाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.